नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण Maha B.Ed CET examination करिता teaching aptitude यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कशन करीत आहोत. एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हे प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं आणि अशा स्वरूपाचं प्रश्न आपल्याला teaching aptitude या भागातून परीक्षेत देखील विचारले जाणार आहे. teaching aptitude हा जो पर्टिक्युलर भाग आहे B.Ed CET examination मध्ये 30 गुणांसाठी या भागातून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रश्न येतात. त्यामुळे जर आपल्याला 30 गुण पूर्ण पूर्ण म्हणजे ॲक्युरेट करायचं आहे, 30 पैकी 30 आपल्याला मार्क जे आहे teaching aptitude या भागावर कव्हर करायचं आहे, तर त्यासाठी हे व्हिडिओ सिरीज अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. त्यामुळे जर प्रिव्हियस सेशन विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं नाही तर नक्कीच बघा, जेणेकरून आजचा पर्टिक्युलर सेशन समजून घेण्यामध्ये आपल्याला मदत होईल. सो आजचा आपला लेक्चर 5 आहे. सोबतच B.Ed CET एक्झामिनेशनला विद्यार्थी मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात तर कम्प्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे, नोट्स आहे, मॉक टेस्ट आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर MCQs आहे. कोर्सची फीस 2000 रुपये आहे. आजच तुम्ही या कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करू शकता. सुरू करूया आपल्या <clears throat> व्हिडिओ सिरीजला. प्रश्न आहे, education is a process of, शिक्षण ही कशा प्रकारची प्रक्रिया आहे? ए नॅचरल म्हणजे नैसर्गिक, बी आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम, सी आहे ऍक्टिव्ह म्हणजे क्रियात्मक, की डी इनफॉर्मल अनौपचारिक. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण ही आपल्याला दिसून येतं नैसर्गिक प्रक्रिया आहे, है ना. सो अशा पद्धतीने व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट क्वेश्चन आहे, dash this is one of the goal of education. शिक्षणातील महत्त्वपूर्ण धैर्य यापैकी कोणते आहे? यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 4 ऑप्शन दिलेला आहे. त्यामधून ए आहे strength in the teacher student relationship म्हणजे शिक्षण आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील दृढता. बी आहे ज्ञानप्राप्ती म्हणजे नॉलेज गेन करणं. सी आहे एक्सलंट इन रिझल्ट निष्कर्षात उत्कृष्टता, आणि डी आहे getting good marks in exam म्हणजे परीक्षेत उत्तम गुण मिळवणे हे शिक्षणाचे प्रमुख धैर्य आहे का? आता बघा, शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण नॉलेज गेन करीत असतो आणि जर स्पेसिफिक नॉलेज आपल्याला आहे तर त्या नॉलेजच्या आधारावर आपण अन्य गोष्टी सुद्धा मिळवू शकतो, बरोबर आहे. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्वपूर्ण धैर्य काय आहे? तर शिक्षणाचं सगळ्यात महत्त्वाचं धैर्य आहे ज्ञानप्राप्ती करणं, नॉलेज गेन करणं, आणि नंतर आपण त्या नॉलेजच्या आधारावर नक्कीच अन्य कार्य देखील करीत असतो, त्यामुळे बी. समोरच्या प्रश्नाकडे वळूया आपण. Which of the following media provide awareness to more than one sense organ? म्हटलेलं आहे की असे कोणते खालीलपैकी कोणते माध्यम एकापेक्षा अधिक ज्ञान इंद्रियांना चेतना देते? ए टेबल म्हणजे तक्ता, बी टेलिव्हिजन म्हणजे दूरदर्शन, सी रेडिओ म्हणजे रेडिओ आणि डी आहे टॅप रेकॉर्डर म्हणजे टेप रेकॉर्डर. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपले ज्ञान इंद्रिय, आपले सेन्सेस जे आहे त्यांना चेतना देणाऱ्या कोणतं आपल्याला माध्यम दिसून येतं? तर ऑब्व्हियसली दूरदर्शन. टेलिव्हिजन का बरं? कारण टेलिव्हिजनमध्ये आपण ऐकूही शकतो आणि पाहूही शकतो. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, जे गोष्ट आपण पाहून शिकत असतो त्याचं खूप मोठ्या टाइम पिरियडपर्यंत किंवा लॉंग टाइमपर्यंत ती गोष्ट आपल्याला लक्षात राहत असते. त्यामुळे दूरदर्शन जे आहे ते आपले ज्ञान इंद्रियांना जे आहे अधिक बळ देतं, चेतना देतं किंवा खूप दीर्घकाळपर्यंत ती गोष्ट आपल्याला आठवणीत ठेवण्यासाठी देखील मदत करीत असते. त्यामुळे बी. समोरच्या प्रश्नाकडे वळूया आपण. Vocational education is also called म्हणजे व्यावसायिक शिक्षणाला अन्य कोणत्या नावाने ओळखतात? Cultural development goal, option A आहे कल्चरल डेव्हलपमेंट धैर्य, बी आहे ब्रेड अँड बटरचे धैर्य, सी लिव्हिंग ॲबिलिटी गोल आणि डी आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट गोल. आता व्यावसायिक एज्युकेशन अन्य नाव काय आहे व्यावसायिक एज्युकेशनचं? तर विद्यार्थी मित्रांनो, ब्रेड अँड बटर या नावाने देखील व्यावसायिक शिक्षण ओळखलं जातं. त्यामुळे इथे व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. Which of the following is not the goal of education? खालीलपैकी शिक्षणाचं धैर्य कोणतं नाही? ए आहे नॉलेज गेन करणं म्हणजे ज्ञान प्राप्ती, बी आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे व्यक्ती विकास, C development of mental strength and aptitude it's म्हणजे मानसिक शक्तींचा आणि प्रवृत्तींचा विकास इत्यादी, की D increasing the percentage of mark in the annual examination म्हणजे वार्षिक परीक्षेत गुणांची टक्केवारी इन्क्रीज करणं, वाढवणं. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा कोणतं नाही विचारलेलं आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक प्रश्न जे आहे व्यवस्थितरित्या म्हणजे क्वेश्चन मार्क आपल्याला जोपर्यंत दिसून येत नाही तोपर्यंत रीड आउट करायचा आहे. ओके, सो नक्कीच आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून ज्ञानप्राप्ती होताना दिसून येतं. आपलं जे ओव्हरऑल म्हणजे आपलं सामाजिक, शैक्षणिक, शारीरिक, मानसिक अशा सगळ्याच प्रकारचं डेव्हलपमेंट होत असतं. म्हणजे ओव्हरऑल आपलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या माध्यमातून होतं.
आपलं मानसिक शक्ती आणि क्रिटिकल थिंकिंग देखील शिक्षणाच्या माध्यमातून आपलं इन्क्रीज होत असतं, वाढत असतं. त्यामुळे हे तीनही इथे योग्य दिसून येतं. आता चौथा बघा, वार्षिक परीक्षेत गुणांची टक्केवारी वाढवणे. आता बघा, शिक्षण घेणे याचा अर्थ एक डिग्री होल्ड करून राहणे असं नक्कीच होत नाही. त्यामुळे डी आपल्याला इथे चूक आहे, डी आपलं योग्य उत्तर राहील. समोरचा प्रश्न आहे, What are the important function of the University Grant Commission? विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे UGCचं कार्य काय असं इथे विचारलेलं आहे. ओके, ए आहे to appoint the vice chancellor of university, विद्यापीठाच्या गुरुकुलाच्या नेमणुका करणे. बी आहे to fix the salaries of college and teacher, महाविद्यालयीन शिक्षकांचं वेतन निश्चिती करणे. की C to control the quality of higher education, उच्च शिक्षणातील गुणवत्ता नियंत्रित करणे. आणि लास्ट ऑप्शन आहे D to open new university as per the need of the state, म्हणजे राज्यांच्या गरजेनुसार नवीन विद्यापीठे उघडणे. आता UGC बघा, राधाकृष्णन आयोगांच्या रिकमेंडेशनवर आपण बघतो युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन यांचं इस्टॅब्लिशमेंट 1955 1953 मध्ये होतं आणि स्वतंत्र निकाय म्हणून विद्यापीठ अनुदान आयोगाला मान्यता मिळतं 1956. ओके, सो याचं कार्य काय होतं तर उच्च शिक्षणातील जी गुणवत्ता आहे, क्वालिटी जे आहे त्याला मेंटेन करणं, त्याला नियंत्रित ठेवणं हे UGCचं कार्य, मुख्य कार्य आपल्याला दिसून येतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, in vocational education the main goal of education is. व्यावसायिक शिक्षणाचं मुख्य धैर्य काय आहे? नॉलेज वाढवणे, ज्ञानप्राप्ती करणे, कल्चरल डेव्हलपमेंट म्हणजे सांस्कृतिक विकास करणे, सी लिव्हिंगहुड म्हणजे उपजीविका, की डी फिजिकल डेव्हलपमेंट शारीरिक विकास. आता बघा, एज्युकेशनचं आपण जर गोल बघितलं तर ऑब्व्हियसली ज्ञानप्राप्ती करणे आहे. पण इथे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, वोकेशनल एज्युकेशनचं गोल काय असं विचारलेलं आहे, तर वोकेशनल एज्युकेशनचं गोल आहे उपजीविका, है ना. म्हणजे त्या माध्यमातून आपलं काय होतं, आपण आपलं स्वतःचं हे उद्धार करू शकतो. ठीक आहे, म्हणजे वोकेशनल एज्युकेशनचं उपजीविका लिव्हहुड जे आहे ते आपल्याला धैर्य जे आहे ते दिसून येतं. त्यामुळे शिक्षणाचं धैर्य आणि व्यावसायिक एज्युकेशनचं धैर्य जरा आपण कन्फ्यूज व्हायचं नाही. ओके, चला, ओके, नेक्स्ट आहे क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? सृजनशीलता म्हणजे काय होतं? क्रिएटिव्हिटी काय असतं? इनोव्हेशन ॲबिलिटी म्हणजे नवनिर्माण क्षमता, काहीतरी नवं करण्याची क्षमता म्हणजे सृजनशीलता होतं का? ऑप्शन ए आहे. कन्सिडरिंग ओल्ड ॲज गोल्ड म्हणजे जुनं ते सोनं असे समजणे म्हणजे सर्जनात्मकशीलता होतं. की सी आहे not encouraging art form म्हणजे कला प्रकाराला उत्तेजन न देणं.
आणि डी आहे डेव्हलपिंग कल्चर, सुसंस्कृतीचा विकास करणे. So obviously very correct answer A आहे, कारण सर्जनात्मक शीलता म्हणजे काय? काहीतरी नवं करणे. ठीक आहे, म्हणजे नवीन काहीतरी निर्माण करणे म्हणजे सर्जनात्मक शक्ती होती, क्रिएटिव्हिटी थिंकिंग होत असतं. म्हणजे काहीतरी एखादी गोष्ट म्हणा किंवा वेस्टेजमधून काहीतरी तुम्ही काय करीत आहे, नवं काहीतरी बनवत आहे जे उपयोगी आहे. अशा प्रकारचं जे क्षमता असते, अशा प्रकारची जी ॲबिलिटी असते त्यालाच म्हटलं जातं creativity thinking. Okay, so नेक्स्टकडे वळूया आपण. Okay, <clears throat> dash this is the flaw in today's education system. आजच्या शिक्षणातील दोष काय आहे? ठीक आहे, ओके. ए आहे being able to use the knowledge gain in practical life, प्राप्त ज्ञानाचा व्यवहारिक जीवनात उपयोग करता येणे. ठीक आहे, इथे दोष विचारलेला आहे. B not being able to use the knowledge gain practical life म्हणजे प्राप्त ज्ञानाचा आपण व्यवहारिक जीवनात उपयोग न करता येणे. सी आहे डिक्लाइन ॲन्युअल एक्झामिनेशन रिझल्ट म्हणजे वार्षिक परीक्षेच्या निकालाचं प्रमाण घसरत जाणे. की डी विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञानाचे कौशल्य निर्माण करणे, development practical knowledge skill among student. आता हे दोष विचारलेला आहे, तर डी हा दोष आहे का? नाही. Developing practical knowledge skill develop करणे हे आपण आजच्या शिक्षणामध्ये एक नवीन इनिशिएटिव्ह बघतो है ना. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे ज्ञान आपण प्राप्त करत असतो त्याचं व्यवहारिक जीवनामध्ये उपयोग कसं करायचा आहे हे आपल्याला माहीत असावं. आणि जर आपण ते करू शकलो नाही तर हे नक्कीच आपल्या शिक्षण पद्धतीतील दोष आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ते योग्य उत्तर बी आहे. समोर आहे which of the following tools will have the greatest visual impact. असं कोणतं साधन आहे जे दृश्य म्हणजे पाहण्यात है ना, व्हिज्युअल परिणाम जास्त करतो? A table, B photograph, C slide आणि डी आहे फिल्म्स. काय जास्त आपल्या पाहिल्यानंतर जास्त इफेक्टिव्ह आपल्याला वाटू शकतं? ठीक आहे, सो ऑब्व्हियसली फिल्म. एखादी पिक्चर आपण बघतो आणि नक्कीच तो पिक्चर आपल्याला प्रदीर्घ काळापर्यंत स्मरणात देखील राहत असतं, आठवणीत देखील राहत असतं, हो की नाही? ते पूर्ण पिक्चर आपण मुखपाठ आपल्याला होऊनच जातं, बरोबर? सो त्यामुळे डी आहे. ठीक आहे, पाहून कोणतीही गोष्ट लक्षात घ्या की एखादी गोष्ट आपण जी बोलून आपण इम्पॅक्ट होत नाही, ते पाहून होत असतं. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे फिजिकल डेव्हलपमेंट मीन, शारीरिक विकास काय आहे?
शरीर आणि मन यांचं संतुलन राखणे, maintaining balance between body and mind. B आहे डेव्हलपिंग रेसलिंग इन स्टुडंट म्हणजे पैलवान निर्माण करणं. सी आहे keeping the body health and efficient म्हणजे शरीर निरोगी आणि कार्यक्षम ठेवणे. आणि डी आहे विद्यार्थ्यांना स्वच्छता, ठीक आहे, म्हणजे हायजीन आणि आरोग्यविषयक सवय लावणे, हायजीन अँड हेल्थ हॅबिट लावणं विद्यार्थ्यांमध्ये. आता शारीरिक शिक्षण विचारलेलं आहे, फिजिकल डेव्हलपमेंट विचारलेलं आहे. सो ऑप्शन 4 दिलेला आहे आपल्याला. बघा, शरीर आणि मन संतुलन ठेवणे किंवा राखणे हे शारीरिक शिक्षणाचं महत्त्वपूर्ण आपल्याला म्हणजे त्यासाठी आपण शारीरिक शिक्षण म्हणजे आपलं शरीर बॉडी हेल्दी राहावी आणि मन हे जे आहे ना एकदम चलबिचल न राहावं, त्यासाठी फिजिकल आपण ऍक्टिव्हिटीज करीत असतो. ठीक आहे, त्यामुळे ए योग्य आहे. तर इथे बघा ए कुठे नाही, तर ऑब्व्हियसली डी मध्ये नाही. ठीक आहे, सो डी आपने आप आपलं इथे काय होत आहे, कट होतं. समोरच्या प्रश्नाकडे चला. विद्यार्थ्यांना पहिलवान निर्माण करण्यासाठी आपण फिजिकल ऍक्टिव्हिटीज करतो का? नाही. तर 2 कुठे आहे? 2 इथे आहे आणि इथे आहे. सो ऑब्व्हियसली हे दोनही कट होतं आणि योग्य उत्तर आपलं ब, म्हणजे शरीर आणि मन संतुलित राखणे, शरीर निरोगी आणि कार्यक्षम ठेवणे, स्वच्छता आणि आरोग्यविषयक सवयी लावणे हे शारीरिक विकासाचं महत्त्वपूर्ण धैर्य किंवा शारीरिक शिक्षणामध्ये अभिप्रेरित आहे. त्यामुळे ऑप्शन बी. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळलेलो आहोत. एज्युकेशन जे आहे, शिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये काय निर्माण होण्याची आवश्यकता आहे? सामाजिक दृष्टिकोन, social attitude, sense of citizenship म्हणजे नागरिकत्वाची भावना, सी आहे कर्तव्यनिष्ठा की डी कृतघ्ना. तर इथे 4 ऑप्शन दिलेला आहे, योग्य आहे म्हणजे 1 2 3. ठीक आहे, म्हणजे कृतज्ञता आपल्याला निर्माण होणं आवश्यक नाही, पण आपल्याला कर्तव्याची जाणीव असावी, आपल्याला नागरिकत्वाची भावना आपल्या अंतर्गत असावी आणि एक सोशल दृष्टिकोन आपलं असावं, हे अभिप्रेरित आहे. नेक्स्ट आहे, okay, listening to song, reading literature, drawing picture help student develop. म्हणजे गाणे ऐकणं, साहित्य वाचणं, चित्र काढणं विद्यार्थ्यांचं कोणतं विकास करीत असतं? ए सुसंस्कृतता, बी राष्ट्रीयता, सी कलात्मकता की शील संवर्धन. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, कलात्मकता जे आहे ते म्हणजे गाणे ऐकून, साहित्य वाचून किंवा चित्र काढून आपलं एक प्रकारचं स्किल जे आहे ते डेव्हलप होत असतं, त्यामुळे क. ओके, सो कल्चरल मीन सुसंस्कृत म्हणजे काय होत असतं?
ओके, ज्याला संस्कृत भाषेचे उत्तम ज्ञान आहे, one who has a good knowledge of Sanskrit language. B, ज्याचं मन आणि विचार भावना संस्कारित झाले आहे. Okay, so feeling have a been cultured. की सी, ज्यांच्याकडे उपजीविकेची पात्रता निर्माण झाली आहे. की डी, ज्यांच्याकडे सृजनशीलतेचा विकास झाला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं मन आणि विचार भावना जी आहे संस्कारित झाल्या आहे त्याला सुसंस्कृत असं म्हटलं जातं. नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं, चरित्र हे प्रत्यक्ष शिकविण्यापेक्षा समोर असलेल्या व्यक्तींच्या आचरणाच्या प्रभावातून आत्मसात केली जाते. ठीक आहे, ही अनिश्चितता, कल्पना, वस्तुस्थिती आहे की असत्य विधान आहे? सो ऑब्व्हियसली हे फॅक्ट आहे, वस्तुस्थिती आहे. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, B.Ed CET एक्झामिनेशनमध्ये आपल्याला teaching aptitude या भागावर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण हा भाग आहे. सेशनला बघत राहा, नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत जर आपण B.Ed CET entrance एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन झालेले नाही तर नक्कीच जॉईन व्हा, जेणेकरून येणारी परीक्षा आपण टार्गेट करू शकतो. Thank you so much.